तिला काळीमा फासणाऱ्या असल्या नराधमांचा.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. नीम का पत्ता कड़वा है, वाल्मीक कराड भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है.
मुर्दाबाद, वाल्मीक कराड मुर्दाबाद. धनंजय मुंडेची आमदारकी रद्द झालीच पाहिजे.
संतोष देशमुख हत्या आत्महत्या प्रकरणात अ, हत्या प्रकरणात जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे. नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है.
धनंजय मुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धनंजय मुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धनंजय मुंडे
हो, थांबा थांबा, आपण तिघं चौघं.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
पत्ता कडवा आहे.
धनंजय मुंडे बडवा है.
सर्व आरोपींना फाशी सर्व आरोपींना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विशाल गावंडे, छत्रपती शासन बी सी सी कट्टाचा संस्थापक आहे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा खून प्रकार झाले आणि काल जे फोटो समोर आले ते अत्यंत वेदनादायी आणि मन हाले हेलावणारे आहेत. त्यामुळं ते जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली आहे, झालीच पाहिजे. आणि जर त्यांना फाशी देता येत नसेल तर शासनाने त्यांना आमच्या ताब्यात द्यावं. आम्ही आमच्या पद्धतीने त्याचा चांगले बंदोबस्त करायला आम्ही तयार आहे.